पंढरपूरात महाद्वार काला भक्तिमय वातावरणात साजरा झालाय. कुंकू बुक्का लाह्यांची उधळण करीत दहीहंडी फोडून हा सोहळा मोठ्या थाटात पार पडलाय. हरिदास घराण्याच्या परंपरेने हा उत्सव सजला जातोय. या महाद्वार काला झाल्यानंतर आषाढी वारीची सांगता झाली आहे.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सभामंडपात आज महाद्वार काला भक्तिमय वातावरणात साजरा झाला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत कुंकू बुक्का आणि लाह्यांची उधळण करत हा सोहळा थाटात पार पडला. परंपरेनुसार दही हंडी फोडून भाविकांना काल्याचा प्रसाद वाटण्यात आला. हरिदास घराण्याची चारशे वर्षांपासून चालत आलेली परंपरा यंदाही कायम राहिली. संत पांडुरंग महाराजांना विठुरायाने दिलेल्या पादुका हरिदास घराण्यातील हरिभक्तपरायण मदन महाराज यांच्या मस्तकावर शंभर फुटी पागोट्याने बांधण्यात आल्या. या पादुका डोक्यावर धारण करताच त्यांना समाधी अवस्था प्राप्त झाली. संत नामदेव महाराजांचे वंशज नामदास महाराज यांच्या दिंडीसह हा सोहळा काल्याच्या वाड्यातून मंदिरात दाखल झाला. मंदिराच्या सभामंडपात पाच प्रदक्षिणा घालून दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर मिरवणूक महाद्वार घाट, चंद्रभागा नदी, कुंभार घाट, माहेश्वरी धर्मशाळा, आराध्य गल्ली आणि हरिदास वेस मार्गे पुन्हा काल्याच्या वाड्यात परतली. मार्गात ठिकठिकाणी भाविकांनी दही, लाह्या आणि कुंकू बुक्क्याची उधळण केली. नामदास महाराजांनी हरिदासांना खांद्यावर उचलून मिरवणूक पूर्ण केली. काल्याच्या वाड्यात परतल्यानंतर पादुका काढताच विठू नामाचा गजर झाला आणि मदन महाराज समाधी अवस्थेतून बाहेर आले. यानंतर हजारो भाविकांना काल्याचा प्रसाद वाटण्यात आला. या भक्तिमय उत्सवाने पंढरपुरातील आषाढी वारीची सांगता झाली आणि विठुरायाच्या भक्तीने सर्व वातावरण भारावून गेले.